नमस्कार मंडळी, Pradnya's Crazy Kattaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कट्ट्यावर बनवणार आहोत शेवयांचा उपमा. तर त्यासाठी आपण पातेलं गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये शेवया टाकून घेतल्या आहेत. शेवया रेडीमेड आहेत, त्या छान परतवून घ्यायच्या आहेत. परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे त्या खरपूस भाजल्या जातात. ओके, छान अशा खरपूस लालसर रंगावर भाजून झाल्या की त्या बाजूला काढून ठेवायच्या. आता आपण तेच पातेलं मोकळं करून घेतलं आहे, त्यामध्ये तेल टाकलं. आता आपल्याला उपमा बनवायचा आहे, त्यासाठी आपण उडदाची डाळ थोडीशी, अगदी थोडीशी म्हणजे अर्धा टीस्पून चण्याची डाळ, जिरं आणि मोहरी फोडणीला टाकलेली आहे. अगोदर उडदाची आणि चण्याची डाळ टाकल्यामुळे त्या क्रिस्पी होतात. आता थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत, ते पण छान परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये, ते पण असे अगदीच मऊ न होता छान क्रिस्पी लागतात. मिरच्या टाकल्या आहेत, नंतर कांदा फोडणीला टाकला आणि कांदा छान लालसर परतवून घ्यायचा आहे. नेहमी नेहमी रव्याचा उपमा खायचा त्यापेक्षा कधीतरी असा शेवयांचा उपमासुद्धा शरीराला आणि आपल्या टेस्टला खूप छान असतो. तर गाजराचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला ज्या भाज्या आवडतात ना त्या भाज्या उपम्यामध्ये वापरायच्या. वाटाणे घेतलेले आहेत. वाटाणे आता इथे मी शिजवून घेतले नाही आहेत. मी काय करणार आहे, यामध्ये पाणी टाकून वाटाणे शिजवून घेणार आहे. तर आता इथे मी पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. चवीनुसार थोडीशी साखर टाकली आहे, 1 चमचा साखर आहे, आपण आपल्या चवीनुसार टाकायची. आणि चवीनुसार मीठ, मीठ आणि पाणी, मीठ आणि साखर एकत्र का पाण्यात टाकलं बरं, तर त्यामुळे ना भाज्यांनासुद्धा एक छान टेस्ट येते त्यासाठी. आता लिंबू पिळून घेतलेला आहे, म्हणजे आंबट, गोड, तिखट अशी छान टेस्ट आपल्या उपम्याला येते. झाकण ठेवून भाज्या शिजून द्यायच्या. यामध्ये वाटाणे घातलेत ना, त्यामुळे ते शिजायला वेळ लागतोय. आता सगळ्यात शेवटी आपल्या भाजलेल्या शेवया त्या टाकायच्या आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. थोडी आता काय करायचं, थोडीशी थोडीशी कोथिंबीर वरून स्प्रेड करायची आणि झाकण ठेवून द्यायचं. एक 3 ते 5 मिनटं झाकण ठेवायचं. पण बघाल तुम्ही पाणी आटलेलं नाही आहे आणि वाटाणेसुद्धा एक 80% शिजले आहेत, पण अजून शिजायला पाहिजेत, म्हणून पुन्हा झाकण ठेवून दिलं आणि पुन्हा एक 2-3 मिनटाची छान वाफ दिलेली आहे. आणि आता आपला शेवयांचा उपमा रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने शेवयांचा उपमा केला तर सकाळच्या नाश्त्याला संध्याकाळच्या नाश्त्याचा एक प्रश्न आपला नक्कीच मिटेल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. काही बदल करायचे असेल तर ते देखील सुचवा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुढची रेसिपी कोणती करायची ती देखील सांगा. Thank you.